आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सन 2024-25 संच मान्यता दुरुस्त करण्याबाबत 9 डिसेंबर 2024 महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. पाहूया सविस्तर. 10 डिसेंबर 2024. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. महाराष्ट्र शासन प्राथमिक शिक्षण संचालक पुणे यांचे परिपत्रक 9 डिसेंबर 2024 शिक्षण संचालक स्वाक्षरीने निर्गमित झालेले आहे. सन 2024-25 संच मान्यता दुरुस्त करण्याबाबत सूचना पाहूया. वरील विषयास अनुसरून संदर्भातील शासन निर्णय दिनांक 15/3/2024 अन्वये बालकाचा मोफत सक्तीचा शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009मधील तरतुदी विचारात घेऊन राज्यातील प्राथमिक, उच्च प्राथमिक व माध्यमिक शाळातील विद्यार्थ्यांच्या पटसंख्येच्या आधारावर शिक्षक पदे मंजूर करणे, एकाच वर्गात अधिक विद्यार्थी असल्यास शिक्षक पदे मंजूर करणे इत्यादी संचमान्यतेचे सुधारित निकष विहित करण्याबाबतचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. 2. जरी आपल्या अधीनस्थ सर्व व्यवस्थापनाच्या स्थानिक स्वराज्य संस्था व इत्यादी सर्व सन 2024-25च्या संचमान्यतेसाठी ऑनलाईन माहिती भरण्याबाबत प्रणालीवर सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सबब आपल्या अधीनस्थ सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी व्यवस्थापन इत्यादी सर्व यांनी खालील माहिती प्रणालीवर तात्काळ भरण्याबाबत निर्देश देण्यात यावे. अशा प्रकारचे निर्देश आहे. 1. शिक्षक शिक्षकेतर पदाची संच मान्यतेकरिता ब्रोकन पोस्ट मान्यता प्राप्त कार्यरत पदे भरण्याची कारवाई करण्यात यावी. चालू शैक्षणिक वर्षाचे शाळा व्यवस्थापन चेंज मॅनेजमेंट आवश्यकता असल्यास चेंज मॅनेजमेंट करून पोस्ट शिफ्ट करण्याची कारवाई करण्यात यावी. शिफ्टिंग ऑफ पोस्ट आवश्यकता असल्यास कारवाई करण्यात यावी. उच्च प्राथमिक ॲड पोस्ट करणे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वर्गखोल्याची अचूक माहिती भरणे. मुख्याध्यापक यांनी 30 सप्टेंबर 2024चे विद्यार्थी तुकडे निहाय माध्यम पटपडताळणी करून संच मान्यतेकरता तपासून फॉरवर्ड करावे व केंद्रप्रमुख यांनी सदर विद्यार्थी संख्या व्हेरीफाय करून संच मान्यताकरता फॉरवर्ड करावे. तरी प्रणालीवर उक्त कारवाई तात्काळ करण्यात यावी व तसेच या कार्यालयास अवगत करण्यात यावे. परिपत्रक पाहूया. महाराष्ट्र शासन प्राथमिक शिक्षण संचालय पुणेचं 9 डिसेंबर 2024चं संपूर्ण राज्यासाठी महत्त्वपूर्ण परिपत्रक संच मान्यता दुरुस्त करण्याबाबत आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. हे परिपत्रक, पूर्ण परिपत्रक Akil Tamboli sir Classesच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून हे परिपत्रक तुम्ही डाउनलोड करू शकता. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलचं जे खालचं लाल बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.